महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय पुढाऱ्यांचं प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती कंट्रोल, त्यांच्या कामामधले दखलंदाजी, त्यांच्या कामामध्ये हस्तक्षेप यात काही नवीन नाही. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये एक खूप मोठा चर्चेचा विषय आणि या चर्चेवरती पूर्ण देशाचं लक्ष. मित्रांनो, महाराष्ट्राचे डेप्टी CM Ajit Pawar उपमुख्यमंत्री आणि सोलापूरच्या महिला पोलीस अधीक्षक IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातील वाद सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय. मित्रांनो नमस्कार, व्हॉइस ऑफ गडचिरोलीच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डू या गावामध्ये अंजना कृष्णा IPS महिला अधिकारी यांना माहिती पडते की अवैधरित्या उत्खनन होत आहे. त्याच वेळेस ते निर्णय घेतात आणि त्या स्पॉटवरती जातात आणि त्या स्पॉटवरती गेल्यानंतर मित्रांनो NCPचे काही जे काही कार्यकर्ता आहेत अजित पवार गटचे, त्यांच्यात आणि अंजना कृष्णा जे IPS महिला अधिकारी यांच्यामध्ये वार्तालाप होतो. हा वार्तालाप इतका शिंगेवर पोहोचतो की याला थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं हस्तक्षेप करावा लागतो त्या ठिकाणी आणि तिथले कार्यकर्ते थेट अंजना कृष्णा यांना हातामध्ये फोन सोपवतात. हा फोन साध्यासुध्या माणसाचा नसून महाराष्ट्राचे जे डेप्टी CM आहेत, उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार यांचा असतो. मित्रांनो, या वादाला तेव्हा तोंड फुटते जेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जी भाषा असते, बोलण्याची जी शैली असते एक IPS अधिकाऱ्यासोबत, ती एकदम एकेरी असते आणि ते वारंवार ज्या पद्धतीनं एकेरी भाषेने त्या IPS अधिकारी महिला अधिकाऱ्यासोबत बोलतात त्यावेळेस कुठं ना कुठं एक सोशल मीडियावरती या वार्तालापाचा व्हिडिओ इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा प्रचार प्रसार होतो की पूर्ण भारतभर त्या व्हिडिओचं एक लक्ष केंद्रित होतं. मित्रांनो, हा विषय चर्चेचा आहे की याच्यामध्ये कोण योग्य आहे, कोणाची चूक आहे, कोणाला याच्यामध्ये एक पारदर्शकता आणायला पाहिजे. परंतु मित्रांनो, या वादामध्ये जर बघायला गेलं तर ऑल ओव्हर इंडियामध्ये म्हणा, महाराष्ट्रामध्ये म्हणा, सध्या तरी राजकीय पुढाऱ्यांच्या ज्या पद्धतीनं प्रशासकीय कामामध्ये हस्तक्षेप, हा हस्तक्षेप दिवसेंदिवस वाढत आहे. या वादाला एक नवीन वळण जेव्हा वळण म्हणू शकतो की जेव्हा वळण एक घडतो तेव्हा या सगळ्या गोष्टींवरती प्रत्येक अपोजिशन पार्टीचे आणि एक अपोजिशन जे काही आहे आपल्या महाराष्ट्राचं, त्यांचं म्हणण्यानुसार की या सरकारनी या पद्धतीनं सरकार बनवलेलं आहे की त्यांचं आता पूर्ण कंट्रोल प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती, जे काही अधिकारी आहेत आपले IPS, IAS अधिकाऱ्यांवरती आता मोठ्या प्रमाणामध्ये कंट्रोल राहिलेला आहे, कंट्रोल झालेला आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य जनता आता भीतीच्या वातावरणामध्ये जीवन जगत आहे. मित्रांनो, हा प्रश्न चर्चेचा आहे की एखाद्या डेप्टी CMनी IPS महिला अधिकाऱ्यांसोबत अशा पद्धतीनं बोलायला पाहिजे का? तुमची प्रतिक्रिया काय आहे? दिवसानुदिवस सरकारचं प्रशासनामध्ये होणारा दखल हा किती योग्य आहे, हा तुमच्यावरती आम्ही निर्णय सोपवतो. तुमची प्रतिक्रिया काय आहे? कारण महाराष्ट्राचे जे डेप्टी CM आहेत अजित पवार यांची शैली जी आहे ती नेहमीच सरळ आणि स्पष्ट आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून बघायला मिळते. मित्रांनो, याच्यामध्ये कोण बरोबर आहे, कोण चुकीचं आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आमचा हा छोटासा प्रयत्न होता या चर्चेवरती, या दोघांच्या संवादावरती व्हिडिओचं जे मोठ्या प्रमाणामध्ये प्रसार होत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्यांवरती तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला नक्कीच कळवा. खूप खूप धन्यवाद.